नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ई पी एफ ओकडून मोठी घोषणा, आता पाच लाख रुपयांपर्यंत पी एफ अॅडव्हान्स मिळणार, कर्मचाऱ्यांकडून निर्णयाचं स्वागत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ई पी एफ ओ संदर्भात ही नवीन अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, ई पी एफ ओकडून मोठी घोषणा, आता पाच लाख रुपयांपर्यंत पी एफ अॅडव्हान्स मिळणार, कर्मचाऱ्यांकडून निर्णयाचं स्वागत. बघा अपडेट काय सांगतोय. नवी दिल्ली, ई पी एफ ओच्या सदस्यांना दिलासा देणारी अपडेट ही समोर आली आहे. जर तुम्हाला पी एफच्या खात्यातून काही कारणासाठी ॲडव्हान्स म्हणून पैसे काढायचे असतील तर वाट पाहावी लागणार नाही. सरकारने ऑटो क्लेम सेटलमेंटची मर्यादा ही एक लाख रुपयांवरून पाच लाख रुपये करण्यात आली आहे. ही माहिती केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी दिली आहे. ई पी एफ ओने पी एफ advance claim सेटलमेंटची auto अप्रूव्हलची प्रक्रिया कोरोना संसर्गाच्या काळात सुरू केली होती. लोकांना कमी कालावधीत पैसे उपलब्ध व्हावेत यासाठी ही प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. आतापर्यंत ऑटो क्लेम सेटलमेंटच्या दाव्यासाठी रक्कम काढण्याची मर्यादा एक लाख रुपयांपर्यंत होती, ती पाच लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. याचा फायदा आपत्कालीन स्थितीमध्ये ज्यांना पैसे हवेत त्यांच्यासाठी या ठिकाणी फायदेशीर ठरेल. बघा, सोशल मीडियावर या निर्णयाचं स्वागत. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर या निर्णयासंदर्भात नेटकऱ्यांनी ई पी एफ ओचं कौतुक केलं. एका युजरनी म्हटलं की ई पी एफ ओने हे चांगलं पाऊल उचललं आहे. ज्यांना पैशाची तातडीनं गरज असते त्यांना पाच लाख रुपयापर्यंतच्या ऑटो क्लेम सेटलमेंटच्या नियमाचा फायदा होईल आणि ही फक्त सुविधा नसून कर्मचाऱ्यांचा सन्मान आहे. बघा, एप्रिलच्या नव्या एकोणीस लाख सदस्यांची नोंदणी. ई पी एफ ओच्या एप्रिलच्या आकडेवारीनुसार एकोणीस पॉईंट चौदा लाख सदस्य जोडले गेले. मार्च दोन हजार पंचवीसच्या तुलनेत एकतीस पॉईंट एकतीस टक्के वाढ झाली आहे आणि गेल्या वर्षीच्या एप्रिलच्या तुलनेत एक पॉईंट सतरा टक्के वाढ झाली आहे. या नव्या सदस्यांच्या नोंदणीमध्ये अठरा ते पंचवीस लाख तरुणांचा समावेश आहे. तरुणांच्या आकडेवारीची संख्या चार पॉईंट एकोणनव्वद लाख इतकी आहे, जी नव्या सदस्यांचा सत्तावन्न पॉईंट सदुसष्ट टक्के इतकी आहे. बघा, महाराष्ट्र टॉपवर. ई पी एफ ओकडे एप्रिलमध्ये नोंदणी झालेल्या एकूण सदस्यांच्या संख्येत महाराष्ट्र राज्य हे आघाडीवर आहे. आपल्या महाराष्ट्रातून सर्वाधिक सदस्यांची नोंदणी करण्यात आली आहे आणि एप्रिलमध्ये पंधरा पॉईंट सत्याहत्तर लाख सदस्य हे पुन्हा ई पी एफ ओशी जोडले गेले. बघा, पी एफ खात्यातून पैसे कसे काढायचे?
E P F O खात्यातून पैसे काढण्यासाठी तुम्हाला E P F O U A N पोर्टलवर लॉग इन करावं लागेल. तुमचा यू ए एन क्रमांक आणि पासवर्ड नोंदवून लॉग इन करा. यानंतर तुम्हाला ऑनलाईन सर्व्हिसेस पर्यायावर क्लिक करावं लागणार आहे. यानंतर क्लेम फॉर्म एकतीसवर क्लिक करून पुढे जावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा बँक खाते क्रमांक नोंदवावा लागणार आहे आणि बँक खाते क्रमांक नोंदवून तो व्हेरीफाय केल्यानंतर पुढचे पर्याय या ठिकाणी उपलब्ध होतील. बघा, पी एफ खाते पासबुक क्रमांक निवडून आणि कोणत्या कारणासाठी रक्कम हवी आहे ती या ठिकाणी नोंदवा आणि यानंतर किती रक्कम काढायची आहे ती नोंदवा आणि यानंतर आधार ओ टी पीद्वारे फॉर्म सबमिट करा आणि ऑटो क्लेम सेटलमेंटमुळे तीन ते चार दिवसात पैसे खात्यात येऊ शकतील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी ई पी एफ ओ कडून मोठी घोषणा आहे, आता पाच लाख रुपयांपर्यंत पी एफ अॅडव्हान्स मिळणार आहे आणि या निर्णयाचं कर्मचाऱ्यांकडून सर्वत्र स्वागत होताना आपल्याला दिसून येतो आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.